हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अजिबात ढाबा किंवा हॉटेलला जाण्याची तुम्हाला गरज लागणार नाही, कारण आज आपण हॉटेल किंवा ढाब्यापेक्षा मस्त चमचमीत अगदी घरगुती मसाल्यांमध्ये घरगुती साहित्यात स्टेप बाय स्टेप काजू मसाला किंवा काजूची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. चमचमीत काजू मसाला बनवण्यासाठी गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. सुरुवातीला पॅन गरम करून घेतलेला आहे आणि यामध्ये तेलातल्या किटलीतली अर्धी पळी आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी बटर किंवा साजूक तूप तुम्ही इथे वापरू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. इथे आपण अर्धी वाटी किंवा मेजरिंग कपने जरी घेत असाल तरी अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 100 ग्राम प्रमाणात काजू घेतलेला आहे. काजू आपल्याला सिम्पली तेलावर तळून घ्यायचा आहे. आता तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत गरम नसावा, हलकंसं तेल गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे काजू एकसारखा हलक्याशा बदामी रंगावर तळला जातो. आता इथे साधारणतः मध्यम आचेवर मिनिटभर आपण मस्त तळून घेतलेला आहे. खूप जास्त रंग याचा बदलायचा नाही, असे हे संपूर्ण काजू तळून घेतलेले सेपरेट वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता ही स्टेप आपली पहिली झालेली आहे. आता चमचमीत काजू मसाला बनवण्यासाठी एक हॉटेलसारखा मस्त वाटण तयार करणार आहोत. असं वाटण तुम्ही एकदाच तयार करून ठेवलं की अगदी 15 दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं. याच तेलामध्ये आपण इथे एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला अगदीच बारीक न चिरता रफली चिरून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. कांदा साधारणतः मध्यम आचेवर हलक्याशा गुलाबी रंगावर अजिबात रंग न बदलता परतून घ्यायचा आहे. रंग जर बदलला किंवा थोडासा काळपट केला की भाजीला थोडीशी ना कडवट चव येऊ शकते. कांदा छान परतला की 8-10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत 1 मिनिटभर मध्यम आचेवर आपण हे छान परतून घेतलेलं आहे. 1 मिनिट झालेला आहे. साधारणतः इथे आपण 3 मध्यम आकाराचे मोठे असतील तर 2 लाल भडक टोमॅटो घ्यायचा आहे आणि ते सुद्धा आपल्याला रफली चिरून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडा जास्त घातल्यामुळे एक तर भाजी छान टँगी होते, छान दाटसरपणा येतो आणि भाजीला रंगही छान येण्यास मदत होते. 2 चमचे कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आता ही सगळी जिन्नस थोडीशी नरम होईपर्यंत 1-2 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. हे परतत असताना गॅस अगदीच मध्यम करायचा आहे आणि टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत आपण छान करून घेतलेला आहे. बघू शकता हलकासा टोमॅटो इथे नरम झाल्यासारखा तुम्हाला दिसत असेल. आता या स्टेजला हॉटेलमध्ये किंवा ढाब्यामध्ये घालतात ते इथे आपण साधारणतः 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी कोणत्याही शाही भाज्यांना चव अगदी छान येते. सोबतच इथे आपण एक 10 काजू आणि 1 चमचाभर मगजबी घेतलेला आहे आणि तासाभरासाठी साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. तुमच्याकडे मगजबी नसेल तर 2 चमचे पांढरे तीळ तुम्ही इथे वापरू शकता, पण भिजवलेला काजू आपल्याला इथे नक्कीच वापरायचा आहे. हे दोन्ही भिजवून घेतल्यामुळे तुमच्या भाजीला एक छान दाटसरपणा येतो, एक मस्त क्रीमीपणा येतो, जसा हॉटेल किंवा ढाब्यामध्ये आपण भाजी खातो अगदी तसाच.
मगाशी सांगितल्याप्रमाणे मगज बी किंवा कलिंगडाचं बी तुमच्याकडे नसेल तर पांढरे तीळ तुम्ही इथे वापरू शकता, त्याने सुद्धा भाजी तुमची मस्त क्रीमी होण्यास मदत होते. आता ही सुद्धा दोन्ही जिन्नस मिनिटभर आपण यामध्ये परतून घेतलेली आहे आणि या स्टेजला आपण याला झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर 2 मिनिटं असं झाकण लावून ठेवल्यामुळे सगळी जिन्नस चांगली एकजीव होतात, मस्त मऊ होतात आणि मिक्सरला याची छान बारीक पेस्ट होते. हे इतकं असं चांगलं करून घेतलेलं आहे, थोडंसं मॅश करून घेतलेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सगळी जिन्नस पंख्याखाली एक 10-15 मिनिटांसाठी आपण संपूर्ण थंड करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं काढून घेणार आहोत आणि याची छान बारीक पेस्ट करून घेणार आहोत. जर गरज वाटली तरच थोडंसं पाणी घालायचं आहे, पण जमेल तितकी बारीक पेस्ट करून घेणं गरजेचं आहे, कारण अशी बारीक पेस्ट करून घेतली की प्रत्येक जिन्नसाची चव तुमच्या भाजीला येते आणि भाजी चवीला अगदी छान लागते. तर काजूची भाजी बनवण्यासाठी असं हे झटपट वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता सेम पॅन पुन्हा गरम करत ठेवलेला आहे, म्हणजे भांडीसुद्धा वेगळी खूप जास्त खराब करावी लागत नाही. यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल, तूप किंवा तुम्ही इथे बटर घेत असाल, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एकदम हलकंसं तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा आपल्या Cooking ticket marathi स्पेशल काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे, जी तिखट नसते, मात्र याला भाजीला हॉटेलसारखा कसा मस्त लाल भडक रंग येतो तसा रंग येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरली जाते. अगदी काही सेकंद न करपता आपण हे परतून घेतलेलं आहे. हलकासा याला फेस यायला लागला की पटकन तयार वाटण घालणार आहोत आणि गॅस अगदी मंद आहे इतकं लक्षात ठेवायचं आहे. वाटण घातल्यानंतर गॅस अगदीच कमी करायचा आहे आणि कमी आचेवरच साधारणतः एक 5-6 मिनिटं आपण हे छान परतून घेणार आहोत. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. अशा लाल भडक हॉटेलसारख्या भाज्यांसाठी आपण इथे काश्मीरी मिरची पूड वापरू शकतो. नसेल तुमच्याकडे तर रोजच्या वापरातलं कोणतंही तिखट वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. मध्यम आचेवर छान तेल सुटेपर्यंत 5-6 मिनिटं आपण हे परतून घेतलेलं आहे. वाटण एक तर आपल्याला मध्यम आचेवर करायचे, कारण आपण यामध्ये काजू मगज बी वापरल्यामुळे पटकन करपतं, म्हणून अगदी मध्यम आचेवर असं हे छान आपण परतून घेतलेलं आहे. छान सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण रोजच्या वापरातले काही बेसिक किंवा घरगुती मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा धनेजिरे पूड घेतलेली आहे आणि फक्त पाव चमचा आपण यामध्ये गोडा मसाला किंवा रोजचा आपला गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण गोडा मसाला वापरलेला आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. 100% ऑर्गेनिक डंकावर कुटलेले हे सगळे मसाले आपले Cooking ticket marathi आहेत. तुम्हाला जर घर बसल्या ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करून हे मसाले ऑर्डर करू शकता. काही सेकंद मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले. आता मसाल्यांचा तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी अगदी थोडासा गुळाचा खडा घालायचा आहे. थोडीशी साखर घातली तरीसुद्धा चालू शकेल. अजिबात भाजी गोड वगैरे लागणार नाही. तिखट बॅलन्स करण्याचं काम गूळ किंवा साखर करत असतं.
थोडंसं वर खाली करून घेतलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलेलं होतं ना, त्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. पाणी साधं वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. सुरुवातीला जरी तुम्हाला ही भाजी थोडीशी पातळ दिसत असेल, शिजल्यानंतर थोडीशी घट्ट होते, कारण यामध्ये आपण काजू किंवा मगजबी वापरलेला आहे, म्हणून पाणी थोडं जास्त घातलं तरीसुद्धा चालू शकेल. मस्त तेल सुटेपर्यंत आणखीन 2 मिनटं आपण हे असं परतून घेतलेलं आहे. याला छान अशी हलकीशी उकळी आली की यामध्ये आपण तळून घेतलेला काजू होता ना, त्यातला अर्धा काजू घालणार आहोत आणि अर्धा नंतर आपण सजवण्यासाठी वापरणार आहोत. थोडंसं मिक्स करायचं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर आपण हे वाफेवर करून घेणार आहोत. तसं काजू तळून घेतलाय, शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर मस्त कुरकुरीत काजू यामध्ये आवडत असेल ना, तशी ही फक्त काजू न घालता ग्रेव्ही तुम्हाला 2 मिनटं उकळून घ्यायची आहे आणि नंतर वरून कुरकुरीत काजू घातला तरीसुद्धा चालू शकेल. पण भाजीमध्ये असं घातलं की थोडासा नरम, थोडासा वरून क्रंची छान लागतो, म्हणून मी या पद्धतीने करून घेतलेला आहे. आणि या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. सगळ्या शेवटी अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर पावभाजी मसाला अर्धा चमचा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. किचन किंग मसाला घालण्यापूर्वी गॅस बंद करायचा आहे, नंतर मसाला घालायचा आहे, एकजीव करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि 2 मिनिटासाठी झाकण लावून आपल्याला ठेवायचं आहे. असं केलं की यामध्ये छान वास याचा पसरतो आणि भाजीला चव अगदी छान येते आणि सुगंधसुद्धा मस्त हॉटेलसारखा येतो. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. सुरुवातीला जरी तुम्हाला थोडीशी पातळ दिसत असेल, थोडीशी कोमट झाली की आणखीन मस्त ही दाटसर होते किंवा छान ही घट्ट होते. तर आजच्यानंतर कधीही तुम्हाला हॉटेल किंवा ढाब्याला जाण्याची गरज लागत नाही. इतक्याशा काजूमध्ये सगळ्या कुटुंबासाठी अगदी पोटभर ही भाजी व्यवस्थित पुरू शकते. गरमागरम फुलक्यांबरोबर, चपातीबरोबर, पुऱ्यांबरोबर किंवा तंदुरी रोटीवर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटताय ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.